नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman Update आपल्या यूट्यूब चॅनल. ते मी हवामान अभ्यासक नेता जाधव. आपण पाहणार आहोत एकवीस मार्च आणि बावीस मार्चचा महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज काय. सर्वप्रथम आपण जर लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर एक वेस्टर्न डिस्टर्बन्स आहे जम्मू काश्मीर, लेह लडाख या भागामध्ये, गिलगिट बाल्टिस्तान याचबरोबर पाकिस्तान, अफगाणिस्तान या भागामध्ये स्थित आहे. तर या वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे राज्यामध्ये मात्र कोणत्याही पद्धतीच्या पावसाची शक्यता आता कमी झालेली आहे. बंगालच्या उपसागरामधून जे वारं राज्याकडे येत होतं ते वारं आता भुवनेश्वर, धनबाद याचबरोबर बिहार, झारखंड या ठिकाणी ते वारं पोहोचत आहे. त्यामुळे मागील चार ते पाच दिवसापासून जो राज्यामध्ये अवकाळी पाऊस झाला तो आता अवकाळी पाऊस हळूहळू पुढे सरकलेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. मात्र या पाऊस गेल्यानंतर त्याचे कंडिशन्स आता थोड्याफार बदललेले आहे. आपल्या वातावरणामध्ये बदल अजून घडणार आहे, कारण की आता मेन म्हणजे उष्णतामध्ये वाढ होणार आहे. येणाऱ्या एक ते दोन दिवसामध्ये अजून टेम्परेचरमध्ये इन्क्रीज होईल. चाळीस काही भागामध्ये चाळीस ते काही भागामध्ये बेचाळीस डिग्री टेम्परेचर ही जाण्याची शक्यता आहे. व एक दोन येणाऱ्या दिवसामध्ये राज्याचा तापमानाचा खास करून विचार जर केला तर मॅक्झिमम टेम्परेचरमध्ये हळूहळू आता वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळेल. सर्वप्रथम आपण जर विदर्भाचा विचार जर केला तर विदर्भामधील भंडारा, गोंदिया जो उत्तरेकडील भाग आहे या ठिकाणी अजून जो लो प्रेशर तयार झाला तर त्याचा प्रभाव आहे. त्यामुळे या भागामध्ये बत्तीस ते चौतीस डिग्री टेम्परेचर राहणार आहे व उद्या नंतर त्याच्यामध्ये चौतीस ते छत्तीस डिग्री टेम्परेचरपर्यंत जाण्याची शक्यता आहे. याचबरोबर नागपूर, चंद्रपूरचा उत्तरेकडील भाग, गडचिरोलीचा उत्तरेकडील भाग या भागाचा विचार जर केला या भागामध्ये चौतीस ते छत्तीस डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ आणि चंद्रपूरचा दक्षिण भाग असेल, वाशिम असेल या भागामध्ये टेम्परेचरचा विचार जर केला त्या भागामध्ये छत्तीस ते अडतीस डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. मात्र वाशिम जिल्ह्यातील मालेगाव, मनोरा, कारंजा, बार्शी, टाकळी तसेच मंग मंगरुळपीर या ठिकाणी मात्र अडतीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस राहणार आहे. येणाऱ्या चोवीस तासानंतर म्हणजे अठ्ठेचाळीस तासानंतरही याच भागामध्ये अकोला, बार्शी, पातूर, मूर्तिजापूर, कारंजा या भागामध्ये टेम्परेचर अजून वाढणार आहे. आता थोडासा एरिया आहे, मात्र याच्यानंतर अठ्ठेचाळीस तासांना अजून त्यामध्ये इन्क्रीज होण्याची शक्यता आहे. अजून मराठवाड्याचा विचार जर केला छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिव तसेच बीड या भागामध्ये छत्तीस ते अडतीस डिग्री सेल्सिअस राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील मग आणि खानदेशमधील या भागामध्ये मात्र तापमान चढ उतार झालेला पाहायला मिळालेला आहे. धुळे, नंदुरबार आणि जळगावचा उत्तर भाग असेल या भागामध्ये मात्र अडतीस ते चाळीस व काही भागामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये चाळीस ते एक्केचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर नाशिक, जळगाव या भागामध्ये छत्तीस ते अडतीस तसेच अहमदनगर, पुणे याचबरोबर सोलापूर या भागामध्येही छत्तीस ते अडतीस डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. मात्र दोन दिवसानंतर सोलापूर याचबरोबर सांगलीचा पश्चिम भाग असेल, धाराशिव असेल, बीड असेल आणि अहमदनगर, कर्जत, आष्टी हा भागा या भागामध्येही तापमान अधिक प्रमाणात वाढणार, म्हणजे या भागामधून उष्णतेची हळूहळू लाट येण्याची सुरुवात होणार आहे. हा जो जे प्रॉपर लाट म्हणता येणार नाही, मात्र या भागामध्ये टेम्परेचर जास्त प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. याचबरोबर साताऱ्यामध्ये विचार जर केला सातारा आणि सांगलीचा जो पश्चिमेकडील भाग आहे शिराळा, वाळवा, आटपा आटपाडी, याचबरोबर कराड, पाटण, सातारा, कोरेगाव, जावळी या भागाचा विचार केला चौतीस ते छत्तीस डिग्री सेल्सिअस राहण्याची व संपूर्ण कोक कोल्हापूर जिल्ह्यामध्येही छ चौतीस ते छत्तीस डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. कोकणाचा खास करून जो विचार केला कोकणामध्ये मात्र एक एक दोन ठिकाणी टेम्परेचर अडतीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये माणगाव असेल, मंडणगड असेल, सुधागड, खालापूर, कर्जत, पनवेल, उल्हासनगर, कल्याण, मुरबाड हा जो भाग आहे पश्चिमेकडचा या भागामध्ये अतिशय जास्त टेम्परेचर राहणार व उकड्याचा नाहक त्रास त्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. तसेच ठाणे, पालघर, मुंबई छत्र मुंबई उपनगर, याचबरोबर याचबरोबर अलिबाग, पेण, रोहा, मंडणगड, दापोली, खेड, चिपळूण, गुहागर हा संगमेश्वरपर्यंत जर विचार जर केला या भागामध्ये छत्तीस ते अडतीस, मात्र मुंबई, अलिबाग, पेण, रोहा या भागामध्ये टेम्परेचरही जास्त आहे आणि त्या भागामध्ये उकाडा म्हणजे गरमीचा नाहक त्रास होण्याची शक्यता आहे आणि हळूहळू त्या ठिकाणी तापमान अजून वाढणार आहे. याचबरोबर रत्नागिरी दक्षिण भाग जर पाहिला रत्नागिरी, लांजा, राजापूर, वैभववाडी, देवगड या भागामध्ये चौतीस ते छत्तीस व काही ठिकाणी बत्तीस ते चौतीस डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. हे होतं उद्या आणि परवाचा हवामान अंदाज. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.